हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर आज आहे ऑरेंज डे, ऑरेंज कलर आहे आज. तर मी घातलेली ऑरेंज कलर. माझ्याकडं जास्त तर ऑरेंज कलरची साडी नव्हती. एक आहे काठपदराची आहे, पण ती म्हणली नको बाबा काठपदराची साडी घालायला. तर दुसरी आहे ती थोडीशी फेंट आहे आणि त्याच्यामुळं ती पण नाही घातली, मग ही घातली. ह्याच्यामध्ये 3 कलर आहेत, रेड, पिंक आणि ऑरेंज. तर घातली आता. असा मेकअप केलता मी आज. आणि आजचा दिवस सांगू तुम्हाला कसा गेला कळलंच नाही. उठलोच आम्ही मी तर 9 वाजता उठले आणि बाकीचे 9:30, 10, 10:30 पोरं तर असे. आणि आत्ता सांगू किती वाजलेत? आत्ता वाजलेत 6. आणि दिवस बघा सकाळपासून असंच आहे वातावरण, सकाळपासून म्हणजे चेंजच नाही अजिबात. सकाळी आम्ही उठल्यापासून असंच आहे, म्हणजे पावसाचं वातावरण कसं आहे, म्हणजे गावाकडं तर चालूच आहे, पण इकडं पण काल रात्रीपासून जे पाऊस चालू आहे तर अजून उघडलाच नाही आणि असंच वातावरण आहे बरं का. त्याच्यामुळं हे पण कळत नाही म्हणजे किती वाजलेत काय ते पण नाही कळत, काहीच नाही कळत. तर आज पण मी तोच कालसारखाच मेकअप केला होता, HD powder वगैरे लावून. तुम्हाला जर पाहिजे असेल तर नक्की त्या ह्याच्यावरती जाऊन इंस्टाग्रामवरती तो व्हिडिओ टाकलेला आहे, तर त्याच्यावरती तुम्ही त्यांच्या आयडीवर जाऊन अद्विका कॉस्मेटिक असं नाव आहे, तर तिथं जाऊन त्यांना मेसेज करू शकता. कारण खरंच खूप छान दिसतं, म्हणजे खरंच खूप छान मेकअप होतोय त्याने. फक्त पावडर लावायची ती, बाकी काय लावायची गरजच नाही तुम्हाला. आणि आज रुपालीन ते म्हणजे काल गेले होते, परवा दिवशी गेलेत रात्री. कालचा कार्यक्रम वगैरे झाला, त्यानंतर कर्जतला गेले आणि अशा पावसात तिथं पण पाऊस आहे, पण भाऊजींना आज कामाला जाणं गरजेचंच आहे, त्याच्यामुळं निघालेत ते. आणि एवढ्या पावसात आता त्यांना पण लागलंच. तर सगळीकडं म्हणजे महाराष्ट्रामध्ये सगळीकडं पाऊस आहे सध्या तरी, तर त्याच्यामुळं काय हेच नाही आता. तर मला काल ना एक कमेंट आलेली, म्हणजे काल नाही 2-3 दिवसापूर्वी आलती की भाऊजी भाऊजी पुराण संपलं का तुमचं? नाही आहे ना भाऊजी भाऊजी पुराण, म्हणजे भाऊजीविषयी सांगायला भरपूर काही आहे, पण कसं आहे आम्ही सांगायला सुरुवात केली की परत तुम्हीच म्हणणार की अगं असं नाही का, परत तुम्हीच म्हणणार काय सारखं सारखं सांगते, आणि परत नाही सांगितलं तर तिकडून पण म्हणणार ते संपलं का पुराण असं हे ते आहे ना, सांगायला सगळं आहे अजून. पण कसं आहे आपण म्हणतो जाऊ दे नको सांगायला कशाला, कारण समोरचे पण कंटाळा येतो त्यांना पण ऐकून ऐकून, काय सारखं घरातल्या त्याच त्याच गोष्टी सांगत बसायचं, त्याच्यामुळं नाही सांगत आहे. नाही तर सांगायला भरपूर काही आहे. भाऊजी पुराण जे चालू झालं ना तर म्हणजे हेच करायला हे नाही, <laughs> स्टॉप करायलाच नाही. एकदा चालू केलं की पण नको वाटतंय. तुम्हाला आवडत नाही कधी कधी. काय सारखं सारखं म्हणतात ते व्हिडिओ काढते भाऊजींवरती असं तसं, ह्यांचं नाव घेऊन त्यांचं नाव घेऊन, तर त्याच्यामुळं मग म्हटलं की आता राहू दे, बास झालं. तर एवढ्या पावसात रुपालीन ते निघालेत. आणि अजून एक मला कमेंट येत आहेत, म्हणजे भरपूर साऱ्या येत आहेत कमेंट, अगं असं वजन कमी झालं, असं चांगलं दिसतंय, म्हणजे चांगलं दिसतंय हे असं नाही, असं पण म्हणतात. पण त्या कोणत्या वेनी बोलतात काही कळत नाही मला. असं पण बोलतात की आता फक्त ते दात हे कर, काय जास्त हसू नको. अरे आता ते दात दिसतात म्हणून मी हसणं पण माझं बंद करायचं का? का तर ते दात दिसते मग ते कसं का दिसाना माझं, मग हसणं मी ते सोडून द्यायचं का? हसण्यामुळं उलटं म्हणजे माणूस कसं पण असू दे, कुरूप असू दे, पण ते हसलं ना माणूस मनापासून ते खरंच खूप छान दिसतं. दिसायला कसं पण असू दे, ते कलर कसा असू दे, काही असू दे, कलर तर काय हे नाही, मॅटर नाही करत, पण दिसायला कसं पण असू दे, पण ते मनापासून खुश असलं माणूस आतमधून आणि हसल्यानंतर माणूस सगळ्यात सुंदर दिसतो, कुठलाही माणूस असू दे. आणि ह्यांची काय कमेंट की तू हसू नको, चांगलं नाही दिसत. म्हणजे ते चांगलं नाही दिसत म्हणून मी हसणं माझं बंद करू का? नाही माझ्याच्याने होणार हे. मग मी कशी का दिसाना तिकडं, पण मी हसणार, हा माझा हे आहे. कारण मला पहिल्यापासून हसत खेळत जगायला, हसत खेळत हे करायला, काम करायला, सगळ्या गोष्टी हसत करायला खूप आवडतं. आणि म्हणजे आता तुम्ही काय सांगता बघा एखाद्या एखाद्या माणसाला की आपण म्हणतो की म्हणजे आशीर्वाद देतो, तुमचं आयुष्य हसत खेळत जावं किंवा काय हे ते. मला कमेंट की हसू नको म्हणजे काय? का तर तुम्हाला दात दिसतील माझे, एवढं जर वाटतं तर माझं तुम्ही बघूच नका ना तोंड, एवढं काय आहे? म्हणजे मला तुम्हाला बघायचं पण असतं, म्हणजे तुम्हाला मला बघायचं पण असतंय आणि परत माझे दात पण नसतात बघायचे. म्हणजे तू कोणत्या वेने असं एका म्हणजे तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर ते माझं दात दिसणं पण सहन करावं लागेल ना, दात कसे दिसत आहेत किंवा काय दिसतात, किंवा मग आवडत असेल तर त्याला इग्नोर करावं लागेल, बरोबर का नाही? कारण ह्या तुमच्या ह्या अटीसाठी मी माझं हसणं तर नाही विसरू शकत, बरोबर? कोणत्या वेने कसं काय बोलतात माणसं खरंच काही कळत नाही. आणि मी एवढी पण वाईट हसत नाही. काय बोलू आता मी, मलाच बोलायला म्हणजे शब्द सुचनात आता की माणसं कुठं काय काय बोलतील काय कळा नाही. आणि एक कमेंट आली ती काय फारोळे बाई आमच्या इथं दाताची पिन लावून मिळेल. हां, दाताची पिन लावून मिळेल, सगळीकडे असतात हे डॉक्टरची, पण ते फुकट कोण लावून देत नाही. तुमच्याकडं असेल फुकट लावून मिळत असेल तर मी येते, मला सांगा, येते मी लगेच लावायला.
एखाद्याच्या दातावरून किती बोलणार? एवढं पण वाईट दिसत नाही माझे दात, मला तर नाही वाटत बाबा. आणि जर दिसत असले तुमच्या डोळ्यांना तर डोळे झाकून घ्या तुम्ही, कारण मी असंच ठेवणार आहे. कारण आपल्याला मी अगोदर पण सांगितलं, आपल्याला खर्च काय परवडणार नाही, कारण मला भरपूर साऱ्या ठिकाणी खर्च आहे, त्याच्यामुळं मला काही ते परवडणार नाही. आणि जर दाताचं नंतर मी पुढं मागं काय केलं, आणि आता माझं ते हे पण नाही राहिलं, झालं गेले माझं सगळं. असं नाही की लग्न राहिले बाबा त्या दातावाचून लग्नच होईना माझं. हे जर असतं तर मग ते विचार जर तरी केला असता, बरोबर. त्या अगोदरच्या पण व्हिडिओमध्ये मी सांगितले, मला किती वेळा तेच तेच सांगायला लागते काय माहिती, कळत नाही मला किती वेळा तेच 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 त्याच गोष्टी सांगत राहू. तुम्हाला जर मला बघायचं असेल तर माझे दात सहन करावे लागणार. आणि जर एवढंच वाटत असेल तर मला पैसे पाठवून द्या, खरंच खरंच पैसे पाठवून द्या मला, मी लगेच ट्रीटमेंट सुरू करते. <laughs> तर चला बाय बाय, आवरायचं आता 6 वाजलेत. कसा दिवस गेला कळलंच नाही. मग आता व्हिडिओ करता करता दिवस सगळा गेला. उशिरा उठलो, त्यानंतर सगळं नाश्ता पाणी हे ते सगळं करता करता 1:30-2 वाजले. त्यानंतर थोडा वेळ बसले असेल मी एडिट करत व्हिडिओ वगैरे, ते झालं की मग आवरलं माझं. त्यानंतर परत व्हिडिओ, वाजले 6, एवढा टाईम झाला. तर आता चला, आज आहे ऑरेंज कलर, कसा दिसतोय नक्की सांगा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching, bye bye.